सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न होणार पूर्ण. स्वतःचं घर प्रत्येक मराठी माणसाचं स्वप्न असतं. आता हे स्वप्न होणार आहे साकार, कारण महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीससाठी गृहनिर्माण धोरण जाहीर केलंय, ज्यामुळे लाखो कुटुंबांना मिळणार आहे त्यांचं हक्काचं, सुरक्षित आणि परवडणारं घर. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या नव्या धोरणाला अंतिम मंजुरी देण्यात आली. हे धोरण केवळ घर बांधण्यापुरतंच मर्यादित नाही, तर दोन हजार तीसपर्यंत प्रत्येक गरजू व्यक्तीला परवडणारी घरे उपलब्ध करून देणं या योजनेचा मुख्य हेतू आहे. या यो धोरणाचा थेट फायदा कोणाला होणार आहे? अल्प उत्पन्न गटातील कुटुंब, ज्येष्ठ नागरिक, कामकाजी महिला, कारखान्यामध्ये काम करणारे मजूर, शिक्षणासाठी शहरात राहणारे विद्यार्थी या सगळ्यांना होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, पात्रता काय आहे, त्यासाठी अर्ज कधीपासून सुरू होणार आहे यावर आम्ही लवकरच सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक.